श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष हा मराठी महिन्यातील नववा महिना आहे. यालाच अग्रहायन किंवा अगहन असेही म्हटले जाते. चंद्राच्या भ्रमणापैकी जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. या महिन्यामध्ये केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबामध्ये समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांमुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळामध्ये उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते. तसेच या संपूर्ण महिन्यामध्ये काही गोष्टी आवर्जून कराव्यात, काही नियमांचं पालन करावं. त्याचबरोबर आज या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला अशा कोणत्या पदार्थांचं सेवन करायचं नाही, घरामध्ये अशा कोणत्या भाज्या चुकूनही बनवायच्या नाहीत ज्यामुळे तुम्हाला या व्रताचं फळ मिळणार नाही. नव्याण्णव टक्के लोकांना याबद्दलची माहिती नसेल तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यंदा मार्गशीर्षचे चार गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही दोन डिसेंबरपासून होत आहे. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात. ज्या स्त्रिया हे व्रत करणार आहेत त्यांनी उपवास नाही केला तरी देखील काही नियमांचं पालन तुम्हाला करायचंच आहे. बघा, मार्गशीर्ष महिना आता सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे रोज आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. या महिन्यामध्ये खरं तर पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, पण प्रत्येकाला तिथे जाणं शक्य नाही. त्यामुळे घरीच हा साधा सोपा उपाय करून आपण पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्य मिळवू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज गंगाजलचे दोन थेंब टाकायचे आहेत. यामुळे नदीवरती स्नान केल्या इतकं तुम्हाला पुण्य मिळेल. आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होत असतो. तर या दोन वस्तू टाकून तुम्हाला मार्गशीर्ष महिनाभर आंघोळ करायची आहे. रोज शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी ह्या दोन वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये स्नाना इतकंच दानाला देखील महत्त्व आहे. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये एखादी गरजू व्यक्ती आली जी गरीब आहे किंवा जिला पैशांची गरज आहे तर अशा व्यक्तीला तुम्ही नक्कीच यथाशक्ती दान करा. मग तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पैशांचं देखील दान करू शकता.
त्याचबरोबर जर या महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये एखादी सवाष्ण स्त्री आली किंवा कुमारिका मुलगी आली तर तिला तसंच पाठवू नका. कुमारिका मुलगी आली तर तिला हळदी कुंकू लावून एखादं फळ वगैरे हातात द्या किंवा तुम्ही चॉकलेट देऊ शकता किंवा यथाशक्ती तिच्या हातामध्ये तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. सवाष्ण स्त्री आली तर तुम्हाला तिला हळदी कुंकू लावायचं आहे, तिला दूध किंवा एखादं फळ तुम्ही खायला देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरी आलेल्या कोणत्याही सवाष्ण स्त्रीची ओटी भरायची आहे. त्या सवाष्ण स्त्रीला किंवा कुमारिका मुलीला तसंच पाठवायचं नाही, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीचं तत्व हे सक्रिय झालेलं असतं. देवी लक्ष्मी कोणत्या रूपात तुम्हाला भेटायला येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं यथाशक्ती तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. आपण रोज नित्य देवपूजा करत असतो, पण या महिन्यामध्ये देवपूजेसोबत तुळशीचं विशेष पूजन करण्याला महत्त्व आहे. तुळस जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. गुरुवारच्या दिवशी तुळशी संबंधित उपाय केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात. तर त्यासाठी तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, अगदी अर्धा चमचा कच्चं दूध घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि सगळ्यात आधी तुळशीचं पंचोपचार पूजन करायचं आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे कच्चं दूध जे आहे ते तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णूसह देवी लक्ष्मी प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत करणाऱ्या स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र नेसावं आणि शक्य झालं तर साडीच नेसावी. नाईट ड्रेस किंवा गाऊनवरती मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विधी करू नये. मुली असतील तर मुलींनी देखील पंजाबी ड्रेस घालावा, डोक्यावरती ओढणी घ्यावी. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता. फक्त तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही मार्गशीर्ष महिन्यामध्ये घालायचे नाहीत. फक्त मार्गशीर्ष गुरुवारच नाही तर संपूर्ण महिनाभर हा नियम तुम्हाला पाळायचा आहे, कारण काळा रंग जो आहे तो संक्रांत वगळता कोणत्याही शुभ कार्यामध्ये वापरला जात नाही. त्यामुळे या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. तुमची काळ्या रंगाची साडी असेल, ड्रेस असेल तो तुम्हाला संपूर्ण महिनाभर घालायचा नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार आर्थिक संकट येत असतील, पैशाची अडचण राहत असेल, वारंवार तुम्हाला इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागत असतील, कर्जबाजारीपणा वाढत चाललेला आहे, तर त्यासाठी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळीच एक उपाय करायचा आहे. या उपायामध्ये तुम्हाला तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोरच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला मातीच्या पंतीमध्येच लावायचा आहे, कारण मातीची पंती ही देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. मातीच्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरायचं. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि एक फुलवात तुम्हाला लावायची आहे. फुलवातीचं वरचं टोक तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाने लाल करायचं आणि या मातीच्या पंतीखाली तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी हात जोडून प्रार्थना करायची आहे. या उपायाने तुमच्या आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतील. आता या महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये सात्विक अन्न शिजवायचं आहे. त्याचबरोबर नर्मदा, गंगा, गोदावरी यासारख्या पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. आणि आपल्या घरासमोर असलेल्या मुक्या जनावरांना जसं की गाय, कावळा, कुत्रे, मुंग्या यांना अन्नदान करणे देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप लाभदायक ठरू शकते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही जी झाडं आहेत ज्यामध्ये दैवी शक्तींचा संचार असतो अशा झाडांचं पूजन करणं देखील खूप लाभदायक मानलं जातं. तर अशा काही विशेष झाडांची तुम्हाला पूजा करायची आहे. जसं की तुळस, तुळशीचं तर आपण नित्य पूजन करतोच, पण त्याचबरोबर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये केळीच्या झाडाचं पूजन करायचं आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. तसेच या महिन्यामध्ये दत्त जयंती असल्याने औदुंबर वृक्षाची देखील पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. कारण या महिन्यामध्ये दत्ततत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला औदुंबराच्या झाडाला एक कलश भरून पाणी अर्पण करायचं आहे. शिवाय चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. रोज हा उपाय करणं शक्य असेल तर नक्की करा. रोज शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय तुम्ही करू शकता. तिथे उभं राहून तुम्हाला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे देखील आपल्या अनेक अडचणी दूर होतात आणि दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. आता या महिन्यामध्ये काही पदार्थांचं चुकूनही आपल्याला सेवन करायचं नाही, ज्यामध्ये मांसाहार आपल्याला या महिन्यामध्ये चुकूनही करायचा नाही. जी व्रत करणारी व्यक्ती आहे तिने तर हा नियम पाळायचाच आहे. त्याचबरोबर घरातील इतर सदस्यांनी मार्गशीर्ष गुरुवारी तरी किमान हा नियम पाळावा, कारण तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी बाहेरून मांसाहार करून आलात किंवा घरात केला तर व्रत करणाऱ्या व्यक्तीला त्या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळत नाही. त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. संपूर्ण महिनाभर हा नियम पाळणं शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष गुरुवारी तरी कांदा लसूण नसलेल्या भाज्या तुम्हाला घरामध्ये बनवायच्या आहेत, कारण कांदा लसूण तामसिक आहारामध्ये मोडलं जातं. आणि त्यानंतर आपल्याला ज्या भाज्या घरामध्ये बनवायच्या नाहीत त्यामध्ये येतं वांग. वांग्याची भाजी चुकूनही बनवायची नाही. त्यानंतर कोबी आणि दुधी भोपळ्याची भाजी, ह्या तीन भाज्या आपल्याला घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत. या भाज्या खाल्ल्याने देखील आपल्याला या व्रताची फलश्रुती मिळणार नाही. तर या काही नियमांचं पालन करायचं आहे आणि घरामध्ये या काही भाज्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत, तरच तुम्हाला केलेल्या व्रताचं फळ मिळेल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.